lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे सखी जी ते ओम साई लिहिलेली जी पट्टी असते ती उचलायला जाते तेव्हा तिचा पाय जो आहे तो त्या अनोळखी व्यक्तीच्या पायावरती पडतो आणि जसा तिचा पाय पडतो तसंच ती जी अनोळखी व्यक्ती आहे ती तिला आशीर्वाद देते. जशी ती तिला तिच्या डोक्यावरती ती तिचा हात ठेवते तशीच सखी जी आहे ती चलबिचल होते. तिची पायाखालची जमीन सरकली असं तिला वाटतं. तिला खूपच विचित्र आणि वेगळं असं फील होतं. तिला असं वाटतं की ही व्यक्ती कोण आहे म्हणून. इतक्यातच ती जशी बघायलाच जाते तितक्यातच वर ओढून तितक्यात वारी ही अशी असते आणि त्यासोबतच तिची जी मैत्रीण आहे जान्हवी ही तिला घेऊन जायला आलेली असते. ती तिला म्हणते की अगं सखी इकडे काय करतेस, चल लवकर म्हणून. तेव्हा दुसरीकडे कान्हा जो असतो तो स सरकारला शोधत असतो. तो सगळ्या ड्रायव्हर ड्रायव्हर जितके पण असतात त्यांना विचारत असतो की सरकार हे कुठे गेलेत हे तुम्हाला माहिती आहेत का म्हणून. तर सगळे ड्रायव्हर्स हे त्यांना नाही, आम्हाला नाही माहिती हे विचारत असतात. तसाच कान्हा जो असतो तो विचार करत असतो की नेमका सरकार हे गेलेच कुठे. तेव्हा पाहतो की दोन गुंडे हे चाललेत म्हणून. इकडे सखी ही तिचा चेहरा धुवत असते. खरं तर तिला खूपच विचित्र असं फील झालेलं असतं पाया पडल्यानंतर. तेव्हा तिकडे दाभाडे मावशी येतात. ती दाभाडे मावशींना तिच्या मनातलं सगळं सांगते. ती त्यांना सांगते की एक कोणतरी होत्या, माझा हात जो आहे तो त्यांचा पायाला स्पर्श झाला तर त्यांनी आशीर्वाद दिल्यासारखं मला केलं. जसं त्यांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला तसं मला खूप विचित्रच वाटलं. मला असं वाटलं की अचानकच साईबाबांनी माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे सोडवली आहेत म्हणून. असं म्हणून सखी जी आहे ती दाभाडे मावशींना सगळ्या गोष्टी सांगतच असते. तितक्यातच इकडे दाभाडे मावशी म्हणतात, काळजी करू नको, साईबाबा आहेत ना, ते नेहमीच तुझ्या पाठीशी आहेत, तू काळजी करू नको, फक्त फक्त शांत राहा असं म्हणून इकडे सखीला ते थांबवत असतात. इकडे खरं तर सखी जी आहे ती खूपच जास्त सायलेंट झालेली असते, कारण की तिला काहीच दुसरं सुचत नसतं. त्यासोबतच इकडे ती म्हणत असते, पण त्या खरंच कोणतरी वेगळ्याच होत्या ज्यांच्याकडून मला आज आशीर्वाद भेटला, नाहीतर असं मला ह्याआधी कधीच वाटलं नव्हतं. त्यासोबतच इकडे दुसरीकडे साईबाबा हे मात्र सखीच्या मनातल्या सगळ्या गोष्टी ह्या ऐकतच असतात की नेमकं काय चाललंय तिच्या मनात आणि काय नाही ते. तर इकडे जी अनोळखी व्यक्ती आहे ती तिच्या हातामध्ये मशाल घेऊन हे जातच असते. इतक्यातच त्यातला एक जो माणूस आहे तो खरं तर सरकारला फोन करतो. तो माणूस जो आहे तो सरकारला फोन करतो. इथे ते दोघे पण आता त्या व्यक्तीला घेतात आणि त्यासोबतच त्यांच्यासोबत घेऊन जायचा प्रयत्न करतात. इकडे खरं तर कान्हा जो आहे तो त्यांचा पाठलाग करत असतो की नेमकं हे लोक काय करतायत म्हणून. तो पाहतो की हे लोक जबरदस्ती त्या व्यक्तीला घेऊन चाललेत म्हणून. त्यासोबतच इकडे कान्हा हा त्यांच्या मागे मागे जायचा प्रयत्न करतो की नेमकं ते लोक त्यांना घेऊन तरी कुठे चाललेत म्हणून. तेव्हा इकडे कान्हा जो असतो तो खरं तर आता प्रचंड घाबरलेला न असतो आणि तरीसुद्धा त्यांचा पाठलाग करत असतो. त्याला असं असतं की अजिबातच ह्यांनी काहीही करू दे, मला फरक पडत नाही, पण मात्र ह्याचा जो चेहरा आहे तो दिसायला नाही पाहिजे असं म्हणून कान्हा ही मारामारी करतो आणि त्यासोबतच ते जे सरकारचे दोन्ही गुंड आहे त्यांना मारत असतो. ती व्यक्ती जी आहे ती खरं तर पाहत असते की हा जो कोण आहे जो माझी बाजू घेतोय आणि त्यासोबतच माझ्यासाठी ह्या दोघांशी लढतोय असं म्हणून कान्हा जो आहे तो खरं तर त्या दोघांची मारामारीच करत असतो, त्यांच्याशी लढतच असतो की नेमकं ह्या ह्यांना कुठे घेऊन चाललायत तुम्ही म्हणून, असं म्हणून ती सांगतच असते. त्यासोबतच इकडे खरं तर जी अनोळखी व्यक्ती आहे ती आता तिकडून पळून जायचा प्रयत्न करत असते. ती म्हणते की मला लवकरात लवकर इथून पळून जायला हवं असं म्हणून ती सांगत असते. आणि त्यासोबतच इकडे सरकारची गाडी जी आहे ती पण आता निघालेली असते, कारण की त्यांना पण कॉल आलेला असतो की खरं तर आम्ही त्या व्यक्तीला घेऊन निघालोय पण ती निसटली, लवकरात लवकर तुम्ही या, कदाचित तुम्हाला घावेल असं म्हणून ती सांगत असते. त्यासोबतच इकडे कान्हा जो आहे तो आता त्या व्यक्तीला आता थांबवायला जातो, तिचा चेहरा पाहायला जातच असतो, पण मात्र त्याला काहीच दिसत नाही, काही कळत सुद्धा नाही. इथे ती व्यक्ती पळून जायचा प्रयत्न करत असते पण कान्हा हा तिला थांबवतो, पण ती अजिबातच थांबत नाही. इतक्यातच जशी ती तिला थांबवते, एक गाडी येते, त्या व्यक्तीला स्वतःच्या गाडीमध्ये खेचते आणि त्यासोबतच कान्हा जो आहे त्याचा हात पोचत नाही आणि इकडे त्याचा मूड निराश होतो की त्यांनी त्या व्यक्तीला वाचवू शकलं नाही म्हणून. इतक्यातच त्याच्या हातामध्ये त्या गोंगडापैकी एकची गोष्ट जी आहे ती सापडते. ही नेमकी ती काय असते? इकडे खरं तर दुसरं कोणीही नसतं, सरकार असतात ज्यांनी त्या व्यक्तीला गाडीमध्ये ढकललेलं असतं. त्यासोबतच इकडे ते म्हणतात की आता काय झालं तुला तेजस्विनी, बोल, तुझ्या स्वाल सावलीपासून पळायचा प्रयत्न करतेस तू, असं म्हणून ती म्हणत असते. त्यासोबतच समोरची व्यक्ती ही दुसरं तिसरं कोणीही नसून सरकारचंच डुप्लिकेट रूप असतं, म्हणजेच सरकारची तीच ती म्हणते की माझी सखी ही कुठे आहे मनस्विनी, मला माझ्या सखीला भेटायचं आहे, मला खूप आठवण येते तिची, मला खरंच तिला दोन मिनटं मला भेटू दे, मला खरंच गरज आहे तिची सध्या तरी, मला जाऊ दे मनस्विनी. तर इकडे सरकार ही मात्र हसत असते, म्हणते की तुला सखीला भेटायचं तेजस्विनी, हे तरी आता ह्या जन्मामध्ये अजिबातच खरं नाही आहे, तर हे सगळं मुश्किल आहे एवढं मात्र ती तिला सांगत असते. इथे खरं तर आता जे सरकार असतात त्यांच्यासमोर ही मनस्विनी असते, ना की दुसरे कोणी तेजस्विनी असते. त्यासोबतच तिचं नाव जे असतं, केस जे असतात, सगळं वर्णन हे सेम असतं. इकडे कान्हाला फोन आलेला असतो किरणचा, तेव्हा कान्हा म्हणतो की अरे आपल्या एरियामध्ये पण किती काय काय गडबड चालू आहे. आणि त्यासोबतच किरण म्हणतो की अरे हो मी समजू शकतो, तू गाडीचा नंबर वगैरे घेतलास का? तर लगेचच कान्हा म्हणतो की नाही माझ्याकडे नाही आहे. इतक्यातच इकडे खरं तर किरण म्हणतो की ठीक आहे जाऊ दे, आपण आता आपल्या काही गोष्टी करूया, नंतर त्याच्यावरती उलगडा करूया. असं बोलून तिकडून तर खरं तेजस्विनी ही बाहेर निघालेली असते. इकडे खरं तर कान्हा जो आहे तो म्हणतो की तुम्हाला मी काहीच बोलणार नाही, कारण माझी स्पीड जी आहे ती तुम्हाला झेपणार नाही, असं कान्हा जो आहे तो बोलत असतो. तो म्हणतो की तुम्हाला सखी मॅडमची जी स्पीड आहे ती झेपेल. तर कान्हा जो आहे तो आता तिकडे आलेला असतो. इकडे सखी ही निराश होऊन मंडपात बसलेली असते. तर इकडे दुसरीकडे सखीला असं वाटतं की तिच्या आईला तिची काहीच काळजी नाही आहे म्हणून म्हणूनच सखी जी आहे ती खरं तर आता स्वतःच्या आईचीच काळजी करत ही बसलेली असते. तेव्हा लगेचच इकडे खरं तर त्या दोघींच्याही समोर सरकार येते. सरकार जे असते ते खरं तर अचानकच आलेले असते. सरकार ही आता म्हणत असते की अरे बापरे, अजून साखरपुडा पण नाही झाला, मला वाटलं तुम्ही सगळे ॲटलिस्ट आईस्क्रीम तरी खायला बसलेलेच असाल म्हणून. तेव्हा इकडे सखी ही सरकारच्या पूर्ण हावभावाकडं पाहत असते. कान्हा हा मात्र सरकारवर चिडतो, त्यांना म्हणतो की अहो तुमच्यासाठी असं कुठलं महत्त्वाचं काम आहे जे तुम्हाला करायचं होतं? खरं तर तुमचे सगळे महत्त्वाचे काम हे महत्त्वाचेच असतात, म्हणून मी तुम्हाला हे विचारतोय. तर इकडे खरं तर सरकारला कान्हा ओरडतो, म्हणतो की कुठल्याही आईसाठी तिच्या मुलीला लांब सोडून जाणं हे मुश्किल असतं, पण तुमच्यासाठी हे मनापासून आणि इझी आहे.
तरीसुद्धा तुम्ही हे सगळं करताय म्हणून. त्यासोबतच इकडे खरं तर तो म्हणतो की तुम्ही आधी तर सखी मॅडमची सॉरी मागा, मग तेव्हाच मी तुमच्याकडून आईस्क्रीम खाईन असं म्हणून इकडून सखी जी असते ती खरं तर आता सरकार सांगतो की तुम्ही काही करून सखीची माफी मागायची, नाहीतर मीच काय मी खरंच ह्या साखरपुड्याला अजिबातच उभा राहणार नाही असं म्हणून इकडे आता जो कान्हा असतो तो सरकारला सखीची माफी मागायला सांगत असतो. पण त्याआधीच सरकार म्हणतात की अरे पण माझं महत्त्वाचं काम काय होतं हे तरी तू ॲटलिस्ट ऐकून घे असं म्हणून कान्हा म्हणतो की हो सांगा
सांगा नेमका काय प्रॉब्लेम झाला होता तर. तर लगेच सरकार म्हणू लागतात की सखीच्या नावाने मी शाळा सुरू करते आणि त्या शाळेसाठीच एन आर आयसाठी काही लोक आले होते ज्यांची फ्लाईट होती पुढील दोन तासामध्ये, म्हणूनच मला काही करून जावं लागलं होतं, कारण आता काहीही झालं तरीसुद्धा सखी ही माझीच मुलगी आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मला तिची साथ ही द्यायलाच लागेल असं म्हणून इकडे खरं तर सरकार जे असतात ते विचार करत असतात की नेमकं काय झालं म्हणून. तर इथे लगेचच जे सरकार म्हणतात की ते गेले असते, पण इकडे कान्हा म्हणतो की मला त्या गोष्टीचं काहीच माहिती नाही, तुम्ही तर सरकार आहात, तुमच्यासाठी लोकं हे थांबलेली पाहिजे म्हणून. त्यासोबतच इकडे सरकार आता सखीला सॉरी हे म्हणायलाच जाणार असते, कारण आता कान्हाने त्याला त्या धमकी दिलेली असते ते पण अख्ख्या चाळीसमोर. त्यासोबतच इकडे सरकार आता त्यांना thank you बोलते आणि त्यासोबतच
इकडे आता कान्हा जो असतो तो खरं तर सरकारकडे पाहतच असतो की नेमकी सरकारची एवढी मोठी अडचण तर असणारच नाही, विषय काहीतरी वेगळा आहे, पण सरकार हे आमच्यापासून लपवतात. तर इकडे खरं तर सखीला जेव्हा सरकार या I am extremely extremely sorry बोलायलाच जातात तेव्हा ती सॉरी बोलायलाच जाते. सखी जी आहे ती तिचं जे दोन बोटं आहेत सरकारच्या तोंडावर ठेवते आणि म्हणते की नाही नको, तू नको असं काय बोलूस मला, माझी आई आहेस आणि मला हे सगळं बोलणारं अजिबातच काहीच आवडणार नाही असं म्हणून कान्हा हा सखीकडे असं नाही म्हणून मुंडी हलवत असतो. त्यासोबतच इकडे खरं तर सखी जी आहे ती खूपच जास्त आता इमोशनल झालेली असते, कारण की तिची आई ही पुन्हा एकदा इकडे आलेली असते. लगेचच सरकार म्हणतात की चला आता वेळ वाया नका घालू, ताबडतोबच आता साखरपुड्याला लागा म्हणून. त्यासोबतच खरं तर आता जी सखी आहे तिच्या सगळ्या गोष्टी या कान्हा हा तिला हेल्प करत असतो. इकडे खरं तर सरकार हे खुश असतात, पण त्यासोबतच इकडे खरं तर त्यांना वाईटसुद्धा वाटलेलं असतं. ते कान्हाला म्हणतात की तुला मी बाहेर गेल्यावर बघते असं म्हणून म्हणतच असतात. त्यासोबतच पण इथे कान्हाला अजिबातच काहीच फरक पडत नाही. लगेचच कान्हा जो आहे तो आता बाहेर जातो आणि त्यासोबतच म्हणतो की चला आता साखरपुड्याची पुढची तयारी करूया असं म्हणून सखी पण रेडी असते, कारण सरकार ह्यासुद्धा आता आलेल्या असतात. त्यासोबतच आणि त्यासोबतच इकडे खरं तर सरकार जे आहे ते आता त्यांचा साखरपुडा ह्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहणार असतात. त्यासोबतच इकडे खरं तर ते दोघंही एकमेकांना जी अंगठी आहे ती उचलून घालवत असतात आणि त्यासोबतच इकडे खरं तर खूप क्यूट अशी गोष्ट हे त्यांनी दिलेली असते. आणि त्यासोबतच इथे खरं तर सरकार जे असतात त्यांना आता काहीच दुसरं एक्सप्लेनेशन हे नको असतं, पण अजिबातच ते ऐकतच नाही. त्यासोबतच इकडे खरं तर सरकार जे असतात ते आता ते म्हणत असतात की काहीही झालं तरीसुद्धा हा साखरपुडा थांबला नाही पाहिजे, चला लवकरात लवकर आता साखरपुड्याच्या पुढील विधीकडे जाऊया असं म्हणून आता सखी आणि त्यासोबतच कान्हाचा साखरपुडा असतो. सगळेजण मात्र खूप एक्सायटेड असतात, कारण आता खरंच हा साखरपुडा होणार असतो, कारण सरकार हे पुन्हा आता चाळीमध्ये आलेले असतात. दाभाडे मावशी तर ह्या दोघांनाही हेल्प करत असतात की नेमकं काय आणि कसं करायचं ते. गुरुजी मात्र आता एक एक जणांना बोलवणारे असतात. खरं तर आधी गुरुजी सखीला बोलवतात, पण तिच्या लक्षात नसतं आणि ती आता कान्हाला पुढं पाठवते. जशी तिच्या लक्षात येते लगेचच ते दोघेही आता एंगेजमेंटसाठी मात्र रेडी असतात. सरकारच्या एका गोष्टीमुळे सखीला प्रचंड त्रास झालेला असतो आणि तो तो जो त्रास असतो तो खरं तर आता अजिबातच कान्हाला हा आवडणारा नसतो. सरकारच्या सॉरीचं पण तिने एक्सेप्ट केलेलं नसतं. तिला वाटतं माझीच आई आहे, मी का तिच्याकडून सॉरी ही गोष्ट बोलून घेईल असं म्हणून सखी ही शांत असते. इथे कान्हाला सखीचं खरंच खूप दया आलेली असते, कारण सखी जी आहे ती तर आधी खूप वेड्यासारखीही रडत असते. सरकारला तर कान्हा म्हणतो की तुमच्या मुलीला तुमच्याकडून काहीच नको आहे, फक्त तुमचं प्रेम पाहिजे, तुमची माया पाहिजे. तिला फक्त एवढंच पाहिजे की जेव्हा तिला गरज असेल तेव्हा तिची आई जी आहे ती तिच्यासोबत तिकडेच हजर राहील असं म्हणून ती तिला सांगत असते. त्यासोबतच खरं तर इकडे जी गोष्ट आहे सखीला कळते आणि आणि त्यासोबतच सरकारला पण कळते. सखी जी आहे आता त्या दोघांचाही साखरपुडा व्हायचा असतो. ते दोघेही आता पुढे निघतात आणि साखरपुड्यासाठी प्रचंड रेडी असतात. सरकारला कळत नाही की खरं तर हे त्याचं आणि त्याचंच आहे का, पण तो अजिबातच शांत नसतो. लगेचच सखी आणि त्यासोबतच जो आता कान्हा असतो ते दोघेही एकमेकांना अंगठी घालायची जी रीत असते ती पूर्ण करतात. खरं तर आता सखीच्या हातात आणि कान्हाच्या हातात दोघांच्याही अंगठात आता अंग अंगठी ही झालेली असते. सोबत त्यांचा जो साखरपुडा असतो तो आता खूपच छान प्रकारे पार पडलेला असतो. आणि इथे सखीला आवडतसुद्धा असतं की कान्हानी किती आता सगळ्यांसमोर तिची बाजू घेतली, तिच्याबद्दल तो खरं तर तो सरकारशी भांडला. या गोष्टीवरती सखीला अजिबातच काहीच वाटत नाही. त्यासोबतच खरं तर सखी जी आहे ती आता खूपच इमोशनल झालेली असते आणि साईबाबांकडे पाहत असते तर कान्हा हा सखीकडेच पाहत असतो. खरं तर त्याला कळत नाही की काय करावं, पण तो खूपच जास्त कन्फ्यूज असतो. इथे खरं तर आता जी सखी आहे तिचं सगळ्या गोष्टी ह्या झालेल्या असतात. कान्हाला खूप आनंद झालेला असतो, कारण आता दोघांचाही साखरपुडा झालेला असतं. कान्हा लगेचच फोन काढतो आणि म्हणतो की चला आपण एक फोटो काढूया म्हणून. तर समोर बसलेले सरकार म्हणतात की ह्यांचा फालतूपणा जो आहे हा हा पूर्ण झालाय वाटतं, असं म्हणून ते म्हणतच असतात. त्यासोबतच इकडे खरं तर सखी जी आहे तिला आता अजिबातच कळत नाही की ती खुश आहे का दुखी आहे, कारण तिच्या आयुष्यात खुश आणि दुःखीपणा हा सोबतच असतो. इकडे सरकार आता ह्यांच्या फालतूपणाला पाहत असते की कसं ते दोघं फोटो वगैरे काढतायत ते. तर इकडे खरं तर आता जो कान्हा आहे तो म्हणतो की चला आता जेवायला चलू म्हणून, असं म्हणून ही खरं तर म्हणत असते. तर इकडे खरं तर सगळेजण हे आता तिथून निघून जातात, कारण की सगळेजण हे आता प्रचंड खुश असतात, कारण सखीचा आता हा जो साखरपुडा असतो तो फायनली झालेला असतो. इथे सखी ही आता साखरपुड्यासाठी खूपच जास्त खुश झालेली असते. आता इथे सरकार बसलेले असतात. सरकार सगळ्या गोष्टी ह्या कानाच्या आणि सखीच्या पाहत असतात आणि त्यांना पूर्णपणे हे सगळं बालिशपणा वाटत असतो. त्यासोबतच इकडे आता त्या दोघांचाही एकमेकांबद्दल असलेलं जी आपुलकी आणि जे काही असतं समजूतदारपणा हे पाहत असतात. सगळेजण मात्र त्यांना भरभराटून आशीर्वाद देत असतात आणि त्यासोबतच त्यांचं खूपच जास्त कौतुक करत असतात की इतका वेळ झाला तरीसुद्धा ते थांबले आणि त्यांचा हा जो साखरपुडा आहे तो फायनली झाला म्हणून. इथे सरकार ही मात्र आता तेजस्विनीला भेटायला येते. सरकार ही तेजस्विनी समोर बसलेली असते आणि म्हणते की तू कितीही काहीही शाप वगैरे दे, पण मला फरक पडणार नाही, कारण सखीचा साखरपुडा हा फायनली झाला म्हणून, असं म्हणून त्यांना सांगत असते. इथे तेजस्विनी जी आहे ती आता खूपच जास्त चिडलेली असते. ती म्हणते की असं होऊ शकत नाही, माझी ते माझी जी सखी आहे तिच्यासोबत तू असं काहीच करू शकत नाही. खरं तर ती तिला सांग ह्या सगळ्या गोष्टी सांगत असते.
ती खूपच जास्त टेन्शनमध्ये येते. ती म्हणते की तू फसवलंयस मला, सखी ही माझी मुलगी आहे, मी तिला जन्म दिलाय म्हणून, असं ही जी तेजस्विनी आहे ती खरं तर तिला सांगत असते. इथे कोणाचं खरं आणि काय खोटं हे मात्र कळायला खूपच जास्त उशीर आहे. पण खरं तर इकडे सरकार जे आहे ते तर मात्र म्हणतात, पण सखी ही आता सध्या तरी माझी मुलगी आहे म्हणून तिला जे पाहिजे हे मी माझ्या हिशोबाने करायला सांगणार आहे, तुझ्या नाही, असं म्हणून खरं तर सखी जी आहे तिला बोलत असतात. इथे सरकारला आता खरं तर तेजस्विनी बोलत असते की तू खूप चुकीचं वागतेस मनस्विनी, तू खरंच खूप चुकीचं वागतेस. माझी बहीण बोलून घ्यायचं पण मला लाज वाटते तुला, कारण की तू खूपच जास्त हा त्रास देतेस आणि त्यासोबतच तुझा त्रास हा मला खूपच जास्त महागात पडतोय, असं म्हणून ती तिला सांगत असते. इथे ती म्हणते की तुला जे हवं ते बोलून घे, पण मला ह्या सगळ्या गोष्टींचा काहीच फरक पडत नाही, एवढं मात्र तू लक्षात ठेव, असं म्हणून इकडे खरं तर सरकारला आता तेजस्विनी हे बोलते की तू खूपच जास्त फसवलंयस आम्हाला, तू आम्हाला फसवलंयस, आमच्याकडून सगळ्या गोष्टी हिरावून घेतल्यास आणि त्यासोबतच माझ्या मुलीला पण घेतलंयस, एवढं मात्र लक्षात ठेव, असं म्हणून खरं तर ते तिला सांगत असते. आणि त्यासोबतच इकडे आजचा भाग जो आहे तो संपून जातो.